किडनी स्टोनचा पेशंट आहे, मला याच्यासाठी पैसे लागत नाही आहे, माझी आई शिवणकाम करते. तर ते त्यांचा उलट उत्तर असं आलं की मी तुला काही फाडून अजून बघितलेलं नाही आहे, ते रिपोर्ट दाखव किंवा रिपोर्ट दाखवले ते म्हणता का मला इंग्लिश वाचता येत नाही. आता हा आयुक्त अधिकारी असून सुद्धा यांना जर इंग्लिश वाचता येत नसेल तर समाज कल्याणचे अधिकारी करताय काय? आमचा प्रश्न कोण मार्गी लावणार? आणि आमचे जे अध्यक्ष किंवा जे इतर सहकारी आहेत त्यांना अरेरावीची भाषा करताय, फोन करून दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत हे. आणि जाता जाता मला सांगतायत की मी तुला लक्षात ठेवेल, बघून घेईल, तुझी इन्स्टॉलमेंट कधी कशी येईल काय बघून घेईल, या पद्धतीने किंवा जाणीवपूर्वक वेळ लावण्याचा प्रयत्न इथे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त करत आहे असं जाणवत आहे. कारण 12 दिवस झाले अजूनसुद्धा विद्यार्थ्यांच्या अकाउंटवर पैसे आलेले नाही आहे किंवा निवडक 2-4 विद्यार्थ्यांच्या अकाउंटवर पैसे टाकताना दाखवतात येऊ राहिले, पण अजून आमच्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटवर पैसे पडलेले नाही. आणि आम्हाला सांगतात की मी वाडिया कॉलेजचा आहे. आता ते त्यांना पास आउट होऊन किती वर्ष झाले आम्हाला माहीत नाही, पण हे सांगण्याचा मुद्दा त्यांचा काय होता आम्हाला सुद्धा कळला नाही की वाडिया कॉलेजचा आहे तर त्यांना काय म्हणायचं होतं याबद्दल.
स्लम बॉय.
स्लम बॉय आहे असं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. 2 वर्षापासून तयार झालेलं वसतिगृह सुरू झालंच पाहिजे. 2 वर्षापासून तयार झालेलं वसतिगृह सुरू झालंच पाहिजे. स्वतःचा फंड मिळालाच पाहिजे. स्वतःचा फंड मिळालाच पाहिजे. परदेशी शिक्षण असल्याचा कधी रद्द झालंच पाहिजे. परदेशी शिक्षण असल्याचा कधी रद्द झालंच पाहिजे. सहाय्यक आयुक्त होश में आओ, सहाय्यक आयुक्त होश में आओ. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? परदेशी शिक्षण आमच्या हक्काचं, परदेशी शिक्षण आमच्या हक्काचं, स्वाधार आमच्या हक्काची, स्वाधार आमच्या हक्काची. सरकार हमको पढ़ने दो, अरे सरकार हमको पढ़ने दो, सरकार हमको पढ़ने दो. जोर जुल्म की बस्ती में, अरे जोर जुल्म की बस्ती में.
आपण आता बघितलं या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांकडून घोषणा देण्यात आल्यात त्यामध्ये अनेक घोषणा आहे आणि त्यामधली प्रमुख घोषणा म्हणजे सरकार हमको पढ़ने दो और देश को आगे बढ़ने दो. ही जी भूमिका आहे त्यांची, त्या भूमिकेमुळे खरंच माझ्या अंगावरती काटा आला. या ठिकाणी आपण आहोत समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र शासन आणि या आयुक्तालयाचं नाव ठेवलेलं आहे समाज कल्याण. परंतु हे समाजाचं कल्याण करतात का या ठिकाणच्या अधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं कल्याण करतात हा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. कारण विद्यार्थी या ठिकाणी जर का 10-12 दिवस आंदोलनाला बसले असेल तर हे समाज कल्याण काय कामाचं आहे? हे समाज कल्याण बंद केलं पाहिजे असा या ठिकाणी या ठिकाणचा अर्थ निर्माण होतो. या ठिकाणी शंका निर्माण होती, चीड येते या अशा प्रशासनाची आणि अशा समाज कल्याण कार्यालयाची. कारण हे समाज कल्याण कार्यालय विद्यार्थ्यांचं जे काय आंदोलन आहे ते डोळे झाक करत असेल तर ही एक चिंतेची बाब आहे. आपण ज्या ठिकाणी आहोत हे पुणे शहर आहे, पुणे जिल्हा आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुणे जिल्हा हा पुणे शहर हे महाराष्ट्र आहे. ते महात्मा फुलेचे कार्य आहे या ठिकाणी, सावित्रीबाई फुलेचं कार्य आहे, शिवाजी महाराजांचं कार्य आहे, बाबासाहेबांचं कार्य आहे, शाहू महाराजांचं कार्य आहे, ज्यांनी या महाराष्ट्राला एक नवी दिशा दिली, या पुण्याला एक नवी दिशा दिली. आणि जर का या पुण्याच्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे हे हाल असतील तर ही एक महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी शर्मेची बाब आहे. परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीची जाचक अट असेल किंवा स्वाधार योजना असेल किंवा जे ह्यांचे ज्या काही मागण्या आहेत, 2 वर्षापासून तयार झालेले वसतिगृह चालू झाले पाहिजे, अशा अनेक अनेक मागण्या आहेत. आपण जाणून घेऊया या मागण्या काय आहेत आणि किती विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम आहे आणि हा प्रॉब्लेम कशामुळे निर्माण झाले, यांचं निरसन का होत नाही, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी संघर्ष शिरसोदे, राज्य प्रवक्ता, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती. आमच्या अशा मागण्या आहेत की जो शासनाचा नवीन GR आलेला आहे, राजर्षी छत्रपती शाहू महाराज परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती, त्यामध्ये अगोदर 55% पर्सेंटेज लागायचे विद्यार्थ्याला विदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी. पण शासनाच्या नवीन GR नुसार आता विद्यार्थ्याला 75% विदेशात शिक्षण घेण्यासाठी जावं लागेल. आणि अगोदर संपूर्ण फीज, जेवढी फी लागायची विदेशात शिक्षणासाठी, जेवढे पैसे लागायचे तेवढे पैसे दिले जात होते. पण आता नवीन GRनुसार ह्या सरकारने फक्त 30 लाखापर्यंत विद्यार्थ्याला मर्यादित केलेला आहे आणि बाकीचा जो खर्च राहील तो विद्यार्थी स्वतः घरून भरेल असं नवीन GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर आपण एवढे सक्षम नाही की घरून आपण बाकीची फी भरू शकतात, कारण की एखाद्या कॉलेजची फीस 30 लाखापर्यंत असू शकते आणि बाकीचे आपला जो राहिलेला खर्च आहे तो आपण कुठून भरायचा. त्याचप्रमाणे पुणे इथे समाज कल्याणमार्फत 2 वर्षापासून जे वसतिगृह तयार झालेलं आहे ते वसतिगृह अजून सुरू करण्यात आलेलं नाही. ते वसतिगृह लवकरात लवकर सुरू करण्यात यावे हे आमची दुसरी मागणी आहे. त्याप्रमाणे 60-40चा जो कोटा आहे तो 60-40चा कोटा लवकरात लवकर रद्द करण्यात यावा अशी केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारला आमची विनंती आहे.
आणखी त्यांना.
हां, मी सपना ढवळे, राज्य प्रवक्ता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती. मी प्रॉपर जालन्याची आहे. मी पुण्यात शिक्षण घेण्यासाठी आली आहे आणि इथं येऊन मला 3 वर्ष झाली आहेत आणि अजूनही माझी स्वाधार एकही हप्ता मला मिळालेला नाही आहे. त्यात आम्ही सगळे विद्यार्थी इथं बरेच मागण्या घेऊन बसलेलो आहेत. त्यात स्वाधार एक मेन आहे. तर आमच्या स्वाधारचे हप्ते आमच्या खात्यावर आलेले नाही आहेत. मग आम्ही इथं शिक्षण कंप्लीट कसं करावं? जर विद्यार्थी हे देशाचं भविष्य आहे तर देशाचं वर्तमान भविष्यासाठी काय करतंय? आमच्या मागण्या अजून पूर्ण का नाही होत आहेत? आज 12 दिवस झाले आम्हाला इथं आंदोलनाला बसून, तरी आम्हाला आमच्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे आणि आमच्याकडं कुणी आम्हाला भेट देत नसून आमच्या मागण्याही अशाच इनकम्प्लीट राहत आहेत.
मुळात बघायला गेलं तर मागच्या 12 दिवसापासून आम्ही विद्यार्थी या ठिकाणी अत्यंत रास्त आणि सरळ सोप्या मागण्यासाठी येथे भर पावसामध्ये बसलेलो आहोत आणि हे आमचं विद्यार्थ्यांचं आंदोलन हे सातव्यांदा आम्ही एकच एक विषयासाठी करत आहोत. तरीसुद्धा समाज कल्याण विभागाकडनं या मागच्या 2 वर्षात झालेल्या 6 आंदोलनात आणि या 7व्या आंदोलनात विद्यार्थ्यांना करू नये यासाठी ठोस अशी पावलं समाज कल्याण विभागाचे ज्या काही अधिकारी आहेत किंवा जे काही मंत्री एकनाथ शिंदे आहेत यांनी उचललेली नाही आहेत. आम्ही सातत्याने एकनाथ शिंदे साहेबांशी 3 वेळा भेट घेतली. जे या समाज कल्याण विभागाचे सचिव आहेत सुमंत भांगे साहेब यांचीसुद्धा आम्ही अनेकदा भेट घेतली आणि जे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया आहेत यांचीसुद्धा अनेकदा भेट घेतली, परंतु कोणत्याही अधिकारी मंत्र्यांमार्फत आम्ही या ज्या मागण्या करतोय जी की स्वाधारसाठी आपण ठोस अशी एक ऑनलाईन वेबसाईट बनवा संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आणि जो काही निधी आहे तो मार्च एंड अगोदर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वर्ष संपण्या अगोदर खात्यामध्ये पडला पाहिजे, यासाठी आपण काहीतरी नियमावली बनवा. तर शासन निर्णयात जे काही अस्पष्टता आहे त्या आपण बदला. याबाबत कुठलीही कारवाई या 2 वर्षामध्ये या विभागाने केलेली नाही. म्हणून आमच्या या विद्यार्थ्यांना सातव्यांदा या ठिकाणी बसावं लागतंय. 2 वर्षापासून ते स्वाधार योजनेच्या नियमाटीमध्ये स्पष्टता आणत नाही आहेत, परंतु जे काही परदेश शिक्षणची शिष्यवृत्ती आहे याच्यामध्ये 3 वेळा त्यांनी स्वाधार त्यांच्या GRमध्ये चेंज केला परदेश शिक्षणच्या, 3 वेळा त्या परदेश शिक्षणच्या GRमध्ये चेंज करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे का? तर जास्तीत जास्त बहुजनाचे विद्यार्थी हे मागासवर्गीय विद्यार्थी बाहेर देशामध्ये शिकतायत, हे एक प्रकारे त्यांना बघवत आहे की नाही हे आम्हाला शंका येते. याची आम्हाला हे वाटतंय की हे असं कसं सरकार की बहुजनांच्या जीवावर उठलं आहे की सरकारला आम्ही सातत्याने अशा आंदोलनाच्या माध्यमातून, प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून विनंती करतोय की आपण आमच्या मागण्यांची दखल घ्या. विद्यार्थ्याचं हे काम नाही आहे की या ठिकाणी आंदोलन करणं, परंतु आम्हाला आमचा अभ्यास, आम्हाला आमचे जे काही या वयातले जे काही आर्थिक अडचणी असतील त्या मानसिक तणावाला बाजूला सारून या ठिकाणी आम्हाला न्याय हक्कासाठी आमच्याही पूर्वजांना झगडावं लागतंय आणि आम्हालाही झगडण्याची वेळ या स्वतंत्र राज्यामध्ये येते याचा आम्हाला दुःख वाटत आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत असंच या ठिकाणी आम्ही आमचा आक्रोश व्यक्त तेही संविधानाच्या न्यायिक मार्गाने करत राहू, अशी या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सांगावंसं वाटतं.
छत्रपती शाहू महाराज जी शिष्यवृत्ती योजना आहे विदेशाची, त्याच्यामध्ये काय काय बदल केलेले आहेत आणि त्यामुळे काय प्रॉब्लेम?
मागच्या वर्षी त्या योजनेमध्ये 55% पदवीची अट होती की तुम्हाला मागील वर्षी पदवीला 55% पाहिजे, परंतु त्यांनी यावर्षी जी अट टाकलेली आहे की त्यासाठी 5 विभागाच्या सचिवांनी आणि मुख्य सचिव त्याचे अध्यक्ष यांनी बैठक घेऊन सर्व प्रवर्गासाठी त्यांनी 75% ही अट केलेली आहे. जर विद्यार्थ्याला जर 11वीला, 12वीला आणि पदवीला जर 75%पेक्षा जास्त असतील तरच तो विद्यार्थी परदेशामध्ये जाण्यासाठी पात्र राहील, ही त्यांनी अट केलेली आहे. परंतु आता जे विद्यार्थी पासआउट झालेले आहेत आता ते परत आपल्या त्या वर्गात जाऊन 11वी, 12वी किंवा पदवीला जाऊन 75पेक्षा जास्त मार्क घेऊ शकत नाही. मग त्यांनी आता करायचं काय? त्यांचे परदेशाच्या स्वप्नांवर एक प्रकारे सरकारने पाणी सोडलेलं आहे. आणि दुसरी अट अशी लावलेली आहे की जरी तुम्ही 75पेक्षा जास्त मार्क घ्याल आणि परदेशात शिक्षणासाठी जाल तर तुम्हाला आम्ही फक्त शासनाकडनं 30 लाख रुपयाची मदत देऊ. मग एखाद्या युनिव्हर्सिटीची फीस जर 40 लाख असेल, 50 लाख असेल, 60 लाख असेल तर ते वरचे पैसे विद्यार्थ्यांनी कुठून फेडायचे? सरळ विद्यार्थी म्हणणार की माझी ही ऐपत नाही आहे, मी जाऊ शकत नाही आहे. म्हणजे एक प्रकारे विद्यार्थी जो गुणवत्तापूर्ण आहे त्याला फक्त सरकारने वाव देण्याची, संधी देण्याची गरज आहे. ती संधी खुंटवण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळं या दोन प्रमुख मागण्यामध्ये शासनाने बदल करणं अपेक्षित आहे. त्यासाठी समाजातल्या विविध लोकांनी कोर्टामध्ये सुद्धा अपील केलं होतं, परंतु कोर्टाने सुद्धा त्याला हे फेटाळून लावलेलं आहे. मग शेवटी या समाजाने या आपलं काहीतरी करिअर सुधारण्याच्या या मुख्य प्रवाहात येऊ शकण्याची स्वप्न बाळगणाऱ्या समाजाने जायचं कुठं, कुणाला दाद मागायची, हा मोठा प्रश्न आमच्या सर्व विद्यार्थ्यांपुढे आज उपस्थित झालेला आहे.
या ठिकाणी जी काय आपण म्हणत आहात की परदेशी शिष्यवृत्ती आहे ती 60 लाखापेक्षा कमी नाही आहे, 60 लाखापेक्षा जास्त आहे. तर त्यामध्ये 30 लाखच जर काय मिळत असेल तर 30 लाख रुपये आणायचे कुठं?
30 हां, हाच मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा असल्यामुळे आम्ही 12 दिवसापासून इथे आंदोलन करतोय की त्यासाठी त्यांनी उत्पन्नाची अट टाकलेली आहे की 8 लाख उत्पन्न पाहिजे. आता जर 30 लाख रुपये जर सरकार देत असेल आणि वरचे 30 लाख रुपये जर विद्यार्थ्याला द्यायचे असतील तर 8 लाख उत्पन्न असणारा विद्यार्थी कसा काय वरचे पैसे देऊ शकतो? तर यांच्यात नियमावलीत यांची जे काही आहे कन्फ्युजन, संभ्रम असल्यामुळे विद्यार्थी याच्यात अटकतोय. याचा विचार सरकार का करत नाही, आमचा मोठा प्रश्न आहे. आणि हे प्रश्न प्रस्थापित तर उचलतच नाही आहे, परंतु जे स्वतःला बहुजन नेते समजून घेतात की आम्ही आंबेडकरी नेते आहोत, हे सुद्धा हे प्रश्न उचलायला तयार नाही आहेत. म्हणून नेमकं आम्ही विद्यार्थ्यांनी जायचं कुठं? त्यामुळे आम्ही न्यायिक मार्गाने येथे 12 दिवसापासून बसलेलो आहोत. परंतु आम्ही आयुक्ताला समोर बसलो तर हे आम्हाला फक्त एवढंच सांगतात की आम्ही या मागण्यावरती फक्त पाठवू शकतो, या व्यतिरिक्त आम्ही काही करू शकत नाही. आता आम्ही विद्यार्थी जे मुंबईला मंत्रालयासमोर तर जाऊन आक्रोश व्यक्त करू शकत नाही, तिथेही हायकोर्टाने तिथे नियमावली लावलेली आहे की इथे तुम्ही आंदोलन करू शकत नाही. मग आम्ही विद्यार्थ्यांनी जायचं कुठं? आम्ही येथे बसलो तर आम्हाला वेगळ्या प्रकारे दबाव पोलिसांमार्फत किंवा अधिकाऱ्यांमार्फत टाकण्यात येतोय. मग आम्ही विद्यार्थ्यांनी करायचं काय? आमची दखल घेणार कोण? असा प्रश्न आमच्यासमोर बसला आहे. परंतु आम्ही कोणत्याही अडीअडचणीला, दबावाला बळी न पडता बाबासाहेबांनी जे आम्हाला सांगितले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्या एका संदेशाखाली आज आम्ही विद्यार्थी एक प्रातिनिधिक स्वरूपात विद्यार्थी या ठिकाणी बसून आमच्यासोबत जे
कशा प्रकारचा दबाव आहे तुमच्यावर आणि कोणत्या अधिकाऱ्याचा दबाव आहे?
आम्हाला वेगवेगळ्या अधिकाऱ्याकडनं सांगितलं जातं आहे की तुम्ही आमचं काम चालू आहे आणि त्यामुळं तुम्ही आम्हाला आडफाटे आणू नका, आम्ही तुमचं काम करत आहोत. तर आम्ही त्यांना म्हणतोय की 12 दिवस झाले तुम्ही काय काम करत आहात, तर ते म्हणतात की आमचं कामच चालू आहे. आता जिल्हा सहाय्यक आयुक्तांशी आमचं बोलणं झालं तर जे पुणे जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त म्हणतात की आमचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. मग युद्ध पातळीवर जर काम चालू आहे तर 12 दिवसापासून विद्यार्थ्याला काही आउटपुट का नाही मिळालं?
अशा media ने तुमची भूमिका उचलली आहे का? त्याबद्दल तुमच्या
नाही, प्रस्थापित media ना तर प्रत्येक गोष्टीत मिर्च मसाला पाहिजे असल्यामुळं ते काही या न्यायिक मार्गांना हायलाईट करण्याची त्यांच्याकडे काही मानसिकता उरलेली दिसत नाही आहे. आणि न्यायिक मार्गाने जर आम्ही मागण्या मांडत असू तर त्याला हायलाईट त्यांना करावंसं वाटत नाही, त्यामुळं ते त्यांना जो मिर्च मसाला पाहिजे तो आम्ही देऊ शकत नाही.
काय पुढची भूमिका आहे?
तर पुढची भूमिका आमची एकच आहे की आता आमचे 12 दिवस तर झालेले आहेत, या पुढील त्यांना आम्ही काल अल्टिमेट दिलेला आहे की 2 दिवसात जर तुम्ही आमच्या मागण्या मार्गी लावल्या नाहीत तर 11 तारखेला 11 जुलै रोजी आम्ही विद्यार्थी या ठिकाणी अन्नत्याग, पूर्ण 24 तास अन्नत्यागाचा इशारा आम्ही दिलेला आहे आणि आम्ही तो करणार आहे. कारण की आमचा जीव असाही जातोय आणि तसाही जातोय, तर हरकत नाही की आपल्या समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे फक्त आपल्याच नाही, या प्रत्येक समाजामध्ये विद्यार्थी असे कोणत्या ना कोणत्या प्रकारामध्ये समस्याला फेस करत आहे. त्यांचाच एक आवाज म्हणून आम्ही या ठिकाणी अन्नत्यागाचा इशारा दिलेला आहे आणि आम्ही 11 जुलैपासून करणार आहोत अन्नत्याग.
SC समाजाचे अतिशय कर्तव्य समजले जाणारे लोंढे साहेब या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडं तुम्ही भेटले का? त्यांना तुम्ही तुमच्या ही मागणी सांगितली आहे?
हो, आम्ही त्या विशाल लोंढे साहेबांना पण भेटलो, कारण त्यांच्याकडनं जास्त आशा आहेत आम्हाला, कारण की ते या समाजातून बिलॉंग करतात, त्यांना जास्तीत जास्त याविषयीची कल्पना असेल, गांभीर्य असेल. परंतु आज 12 दिवस जर आम्हाला येथे ते जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त असताना आम्हाला येथे काढावे लागत असेल तर त्यांच्या कर्तव्य दक्षतेवरती, त्यांच्या सहाय्यक आयुक्त या पदावरती आम्हाला एक प्रकारे संभ्रम निर्माण होत आहे की ते सहाय्यक आयुक्त असूनसुद्धा आम्हाला या ठिकाणी बसावं लागत आहे. तेही त्यांच्या हातामध्ये दोन मागण्या आहेत, वसतिगृहाची आणि स्वाधारची. तर त्यामुळे एक प्रकारे आम्ही सहाय्यक आयुक्तांचा निषेधसुद्धा या ठिकाणी केलेला आहे. तर त्यांनी याची दखल घ्यावी आम्हाला पुन्हा पुन्हा या ठिकाणी विनंती करतो.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यातले विद्यार्थी आहे, कुठले कुठले, कुठून कुठून आलेले या ठिकाणी?
आता मी या ठिकाणी जर्नलिझम करतो पुणे विद्यापीठामध्ये. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहेत, हे जळगाव जिल्ह्यातून आलेले आहेत, हे नाशिक जिल्ह्यातून आलेले आहेत, हे जळगाव जिल्ह्यातून आलेले आहेत, हे नागपूर जिल्ह्यातून ही मुलगी आलेली आहे. हिला तर आईवडील नाही आहेत तरीसुद्धा आपल्या मागण्यांसाठी मला काहीतरी मिळेल शासनाकडे या आशेवरती 12 दिवसापासून बसलेली आहे. ही विद्यार्थिनी जालना जिल्ह्यातून आले, तो विद्यार्थी उस्मानाबाद औरंगाबाद जिल्ह्यातून आलेला आहे, ती सांगली जिल्ह्यातून आलेली आहे, ही जालना जिल्ह्यातून आलेली आहे, हा परभणी जिल्ह्यातून आलेला आहे. ते विद्यार्थी हक्क समितीचे अध्यक्ष आहेत, ते बीड जिल्ह्यातून आलेले आहेत, ते बुलढाणा जिल्ह्यातून आलेले आहेत. असे वेगवेगळ्या जिल्ह्यातून आम्ही विद्यार्थी मागच्या वेगवेगळ्या 7 आंदोलनापासून येथे मागण्या करतोय.
या ठिकाणी पावसाची परिस्थिती आहे, कशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात, कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी राहता?
आता या 12 दिवसात तर 4 वेळा धुवाधार मुसळधार पाऊस या ठिकाणी समाज कल्याण आयुक्तालयासमोर झालेला आहे. तर या ठिकाणी आम्ही पावसात भिजलोय. पावसात भिजल्यामुळे हा संघर्ष शिरसोदे असेल, याला ताप आलेली आहे, हा याची तब्येत बिघडली आहे, तरीसुद्धा हा गोळ्या घेऊन या ठिकाणी आंदोलनासाठी येतोय. कारण की जर येणार नाही तर याचे दुःख व्यक्त कुणासमोर करेल, याचे भाव आक्रोश कोण ऐकेल. आणि तसेच हा परभणीचा विद्यार्थी हा सुद्धा पावसामध्ये 4 वेळा भिजला आहे, तर याचीसुद्धा तब्येत बिघडलेली आहे, त्याच्यामुळे तरीसुद्धा हा इथे टॅबलेट घेऊन या ठिकाणी येतोय. या विद्यार्थ्याला तर किडनी स्टोन झालेला आहे, तरीसुद्धा हा या ठिकाणी याच्या 7-8 गोळ्या घेऊन या ठिकाणी या आपल्या मागण्या आक्रोश व्यक्त करण्यासाठी इथे येतोय. तर अधिकाऱ्यांमार्फत याचा आक्रोश ऐकण्याऐवजी यालाच आरेरावीची भाषा अधिकाऱ्यांमार्फत करताना आपल्याला दिसून येते. तर हे कुठेतरी चुकीचं होते. ज्यांच्याकडनं आशा आहे, जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे 2 वेळा या ठिकाणी येऊन गेले, परंतु त्यांच्याकडनं हवा तसा आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे अजूनही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विद्यार्थी एकजुटीचा, विद्यार्थी एकजुटीचा, स्वाधार आमच्या हक्काची, स्वाधार आमच्या हक्काची, परदेश शिक्षण आमच्या हक्काचं, परदेश शिक्षणावरच्या अटी रद्द करा, परदेश शिक्षणावरच्या अटी रद्द करा, परदेश शिक्षणावरच्या अटी रद्द करा. अरे 2 वर्षापासूनचे वसतिगृह चालू करा, अरे 2 वर्षापासून तयार असलेले वसतिगृह चालू करा, अरे 2 वर्षापासून चालू असलेले वसतिगृह चालू करा. अरे सरकार हमको पढ़ने दो, समाज कल्याण मंत्री एकनाथ शिंदे जागे व्हा, समाज कल्याण मंत्री एकनाथ शिंदे जागे व्हा, अरे समाज कल्याण मंत्री एकनाथ शिंदे जागे व्हा. अरे सरकार हमको पढ़ने दो, अरे सरकार हमको पढ़ने दो. विद्यार्थ्यांना 12 दिवसापासून पावसात भिजवणाऱ्या समाज कल्याणचा जाहीर निषेध. विद्यार्थ्यांना 12 दिवसापासून पावसात भिजवणाऱ्या समाज कल्याणचा जाहीर निषेध. अरे विद्यार्थ्यांच्या परीक्षा देणार कोण? अरे विद्यार्थ्यांचा अभ्यास करणार कोण? अरे विद्यार्थ्याचं रूमचं भाडं देणार कोण? अरे विद्यार्थ्याचं परदेश शिक्षणाचं स्वप्न भंगवणार कोण? अरे विद्यार्थ्याच्या स्वप्नावर पाणी टाकणार कोण? अरे विद्यार्थ्यांचा आवाज दाबणार कोण? अरे विद्यार्थ्यांवर दबाव आणणार कोण? अरे एकनाथ शिंदे जागे व्हा, अरे सुमंत भांगे जागे व्हा, अरे समाज कल्याण सचिव सुमंत भांगे जागे व्हा. अरे सरकार हमको पढ़ने दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुमच्याबरोबर काय प्रकार घडला, काय बोलले तुम्हाला?
माझं नाव दर्शन खांडेकर, मी नाशिक जिल्ह्यातून येत आहे. 1.5 वर्ष झाले, 2022-23ची माझी स्वाधारचा दुसरा हप्ता जो आहे तो पेंडिंग आहे आणि 12 दिवसापासून समाज कल्याण पुणे स्टेशन इथे आंदोलन सुरू आहे आणि विशाल लोंढे सहाय्यक आयुक्त जे समाज कल्याणचे आहेत ते अधिकारी इथं विद्यार्थ्यांना भेट द्यायला येत असताना माझा आक्रोश निघाला. मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम डिटेक्ट झालेला आहे. माझ्याकडं माझे वडील हयात नसून माझी आई हे शिवणकाम करून मला इथे शिक्षणासाठी पाठवते पुण्यामध्ये. आणि जो स्वाधारचा जो निधी मिळतो त्या इन्स्टॉलमेंटमध्ये त्याच्यामुळे मला शिक्षण हे खर्च भागवण्यासाठी तो निधी खूप उपयोगी पडतो. पण 1.5 वर्ष झाले त्या निधीचा समाज कल्याण आयुक्ताला समाज कल्याणने अजूनसुद्धा पाठपुरावा केलेला नाही आहे आणि त्या पाठपुरावा केलेला नाही. आणि सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे इथे आले असताना त्यांना मी माझ्या अडीअडचणी सांगितल्या. त्यांना मी सांगितलं का मी किडनी स्टोनचा पेशंट आहे, मला याच्यासाठी पैसे लागत नाही आहे, माझी आई शिवणकाम करते. तर ते त्यांचा उलट उत्तर असं आलं की मी तुला काही फाडून अजून बघितलेलं नाही आहे, ते रिपोर्ट दाखव किंवा रिपोर्ट दाखवले ते म्हणता का मला इंग्लिश वाचता येत नाही. आता हा सहाय्यक आयुक्त अधिकारी असून सुद्धा यांना जर इंग्लिश वाचता येत नसेल तर समाज कल्याणचे अधिकारी करताय काय? आमचा प्रश्न कोण मार्गी लावणार? आणि आमचे जे अध्यक्ष किंवा जे इतर सहकारी आहेत त्यांना अरेरावीची भाषा करताय, फोन करून दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत हे. आणि जाता जाता मला सांगतायत की मी तुला लक्षात ठेवेल, बघून घेईल, तुझी इन्स्टॉलमेंट कधी कशी येईल काय बघून घेईल, या पद्धतीने किंवा जाणीवपूर्वक वेळ लावण्याचा प्रयत्न इथे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त करत आहे असं जाणवत आहे. कारण 12 दिवस झाले अजूनसुद्धा विद्यार्थ्यांच्या अकाउंटवर पैसे आलेले नाही आहे किंवा निवडक 2-4 विद्यार्थ्यांच्या अकाउंटवर पैसे टाकताना दाखवता येऊ राहिले, पण अजून आमच्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटवर पैसे पडलेले नाही. आणि आम्हाला सांगतात की मी वाडिया कॉलेजचा आहे. आता ते त्यांना पास आउट होऊन किती वर्ष झाले आम्हाला माहीत नाही, पण हे सांगण्याचा मुद्दा त्यांचा काय होता आम्हाला सुद्धा कळला नाही की वाडिया कॉलेजचा आहे तर त्यांना काय म्हणायचं होतं या पद्धतीने सांगून.
स्लम बॉय का?
काय स्लम बॉय आहे असं म्हणायचं.